चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघाची घोषणा, रोहित शर्मावर पुन्हा कर्णधारपदाची जबाबदारी, मोहम्मद शमीचे टीम इंडियात पुनरागमन, तीन वेगवान गोलंदाजांना संधी. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियाची घोषणा करण्यात आलेली असून टीम इंडियाची तोफ मोहम्मद शमी आणि जसप्रीत बुमराहची संघात वापसी झालेली आहे. टीम इंडियाची रोहित शर्माच्या नेतृत्वात घोषणा मुंबईत करण्यात आली. ICC champions trophy 2025 19 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे आणि यावेळी ही स्पर्धा हायब्रिड मॉडेल अंतर्गत पाकिस्तान आणि दुबईमध्ये खेळवली जाणार आहे. या स्पर्धेतील पहिला सामना यजमान पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये कराची येथे होणार आहे. तर भारतीय संघ 20 फेब्रुवारी रोजी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर बांगलादेश विरोधात पहिला सामना खेळणार आहे. ऑस्ट्रेलिया विरोधात नुकत्याच झालेल्या सिडनी कसोटी दरम्यान बुमराहच्या पाठीच्या स्नायूंमध्ये ताण आला होता, त्यामुळे दुसऱ्या डावात तो गोलंदाजी करू शकलेला नाही. त्याला कामाचा ताण कमी करण्याचा सल्ला देण्यात आला असून फिजिओ त्याच्या फिटनेसवर लक्ष ठेवून आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.